तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 7वीची जी घटक चाचणी क्रमांक 2 होणार आहे, घटक चाचणी क्रमांक 2 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी काही सराव प्रश्नपत्रिका तयार करतो. या प्रश्नपत्रिका पूर्णपणे तुमच्या सरावासाठी आहे. म्हणजे अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये, यासारखे इतर प्रश्न सुद्धा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये दिसतील. तर परीक्षेचा फॉर्मॅट कसा आहे हे कळण्यासाठी तुम्हाला ही प्रश्नपत्रिका दिलेली आहे, की जेणेकरून तुमची घटक चाचणी क्रमांक 2 ची तयारी चांगली व्हावी. त्या दृष्टीनं हा मराठी विषयाचा आपण पेपर तयार केलेला आहे. तसंच इतर विषयाचे सुद्धा आपण ऑलरेडी व्हिडिओ केलेले आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही इयत्ता 7वीचे सर्व व्हिडिओ बघू शकता. ओके, इयत्ता 7वी मराठी, तर त्या दृष्टीने आपण हे सगळे व्हिडिओ याच्यात बघूया. तर प्रश्न क्रमांक 1 असणार आहे घटक चाचणीसाठी, खालील उतारा वाचा व त्याखालील प्रश्नांची उत्तरं द्या. आता हा पूर्ण उतारा तुम्ही इथला आहे तो वाचायचा आणि त्याच्या खालची जेवढी उत्तरं आहेत ती तुम्हाला द्यायची. पहिल्या उतार्याची मी उत्तरं देतो, त्यानंतर मी तुम्हाला सगळे प्रश्न सांगेन, सरावासाठी तुम्ही ते शोधायचे. जसे की बघा, पहिला प्रश्न आहे, लेखकाने कशाने प्रवास केला? विमानातून निघालो असं म्हटलं तर लेखकाने काय केलं, विमानाने प्रवास केला असं त्यातून दिसून येतं. त्यानंतर बाली बेटावरील विविध कला, ललित कला पहिल्यांदाच आलं, एक नृत्य आहे, गायन आहे, शिल्प आहे, चित्र आहे. तर ह्या चारही कला इथे लिहून काढा. ओके, तर ह्या चारही कला इथे येणार. त्यानंतर बेटांचे वर्णन करण्यासाठी लेखकाने कुठला शब्द वापरला आणि बाली बेटाचं वर्णन कसं केलं? तर इथे वापरलं बघा, लक्ष मोती उधळून मातीत चूर होऊन जावे आणि एखादा कुठेतरी दूर पडून तसाच अभंग राहावा, हे त्यानं शब्द वापरलेले आहेत. आणि वर्णन कसं केलेलं आहे, तर बाली हा टुरिस्टांचा स्वर्ग असं त्यांना ते वर्णन केलेलं आहे. त्यामुळे इथले टुरिस्ट ते अतिशय तत्पर वगैरे असं त्यानं त्याच्यात लिहिलेलं आहे. तिथे उत्तरात तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर दुसरा आहे, कविता वाचायची आहे आणि त्या कविता वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरं द्यायची. असे जगावे साताडावर आव्हानांचे लावून येते, इथपासून ते नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, कवी गुरु ठाकूर यांची ही कविता आहे, अतिशय छान आहे कविता. तर त्याच्यावरचे हे प्रश्न तुम्ही काय करायचे, सोडवायचे. जसे की जोड्या जुळवा म्हटलं, अ गटात आहेत कवेत अंबर घेताना, यापैकी कुठला पर्याय आहे तो इथे लिहायचा. तर इकडचे सगळे वाचून, कवेत अंबर घेताना, काळीज काढून देताना, शेवटचा निरोप देताना, तर इकडचे उत्तर.
आता कवितेतील यमक जुळणारे जे शब्द आहेत, अत्तरला यमक जुळणारा शब्द, ताऱ्यांची यमक जुळणारा, तर ते काय करायचं आहे, शोधायचं आहे. तर वाक्याचा प्रकार म्हटलं, तुला लाडू आवडतो का, हा प्रश्नार्थी वाक्य आहे. त्याच्यानंतर अरे रे रे फार वाईट झाले, उद्गारार्थी वाक्य आहे. तर अशा प्रकारे त्याचा प्रकार लिहायचा. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, अंबर आकाश अशा अर्थाने घेऊ शकतात. नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला जीवनाला असा समानार्थी शब्द वापरता येईल. तर बघा हॉस्पिटल, त्याला इस्पितळ असं सुद्धा शब्द वापरतात किंवा दवाखाना असं, ऑफिस कार्यालय असे शब्द. पाण्याचे महत्व जे आहे, पाण्याचं महत्व तुमच्या आयुष्यामध्ये किती आहे, सर्वांच्याच आपल्या, तर ते महत्व तुम्ही इथं लिहायचं आहे. याच्यावर तुम्ही भरभरून लिहू शकता. तर अशा प्रकारे एकूण तुमचा जो 20 गुणांचा पेपर आहे, अतिशय सोपा आहे पेपर, तर तो इथं पूर्ण होतो. अशा प्रकारच्या छोट्या छोट्या प्रश्नांची तयारी करा. जसं की प्रमाण भाषेतील शब्द आहेत, असे काही शब्द तयार करा. तुमच्या पुस्तकात असणारे इंग्रजी शब्द, घटक चाचणी 2 मध्ये पुस्तकात बघा कुठले कुठले इंग्रजी शब्द आले आणि प्रमाण भाषेतले शब्द कुठले आहेत ते शोधून द्या, तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. किंवा इथे वरती असेल वाक्याचे प्रकार तुम्हाला शिकवलेले असतील तर त्याचा अधिक सराव करा. याचा तुम्हाला सगळ्याचा तुमची जी घटक चाचणी 2 ची परीक्षा आहे त्याच्यामध्ये नक्की फायदा होईल. तसंच इतर विषयाच्या जसं मी सांगितलं सुरुवातीला प्रश्नपत्रिका आहे त्या सुद्धा तयार केलेल्या आहेत, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. Okay, thank you.